जयंतराव पाटील यांनी पस्तीस वर्षात जे या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे, इतकं काम महाराष्ट्रामध्ये कोणत्याही मंत्र्यांनी आणि आमदारांनी केलेलं नाही. हे काम पाहण्यासाठी आपले डोळे व्यवस्थित पाहिजेत. ज्यांनी डोळ्यावरती पट्टी बांधलेली आहे, ज्यांना समोरचं काही दिसत नाही, अशी काही माणसं जयंत पाटलांनी पस्तीस वर्षात काय केलंय हा प्रश्न विचारत विचारतात. मला खात्री आहे की वाळवे तालुक्यातील जनता सुज्ञ आहे. या तालुक्यात पस्तीस वर्षापूर्वीची परिस्थिती काय होती, या तालुक्यात रस्ते कसे होते, या तालुक्यात आरोग्याची व्यवस्था कशी होती, या तालुक्यात शिक्षणाची व्यवस्था कशी होती, ह्यामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. आज जर वाळवे तालुक्यात पाहिलं तर वाळवे तालुक्यातील संपूर्ण जमिनीला पाणी देण्याचं काम जयंत पाटलांनी केलं. जवळजवळ पन्नास हजार एकर शेतीला जयंत पाटलांनी पाणी दिलं. त्यामुळं पाणी दिल्यामुळं आज आमचे शेतकरी समृद्ध झाले. गेल्या पस्तीस वर्षामध्ये राजाराम बापू सहकारी साखर कारखान्यानं महाराष्ट्रामध्ये ऊसाला उच्चांकी दर द्यायची परंपरा राखली. त्यामुळे इथला शेतकरी हा समृद्ध आहे. पाण्यानं शेती समृद्ध केलेली आहे. इथं शिक्षणाची व्यवस्था केली, इथं इंजिनिअरिंग कॉलेजची स्थापना केली, अनेक हायस्कूल स्थापन केली. त्यामुळं इथला शैक्षणिक दर्जा वाढलेला गेलेला आहे आणि अनेक लोकांना काम मिळालेलं आहे. जवळजवळ कासेगाव शिक्षण संस्था आणि जयंत पाटलांचा उद्योग समूह याच्यामध्ये दहा हजार लोकांना जवळजवळ काम मिळालेलं आहे. आणि त्यामुळं औद्योगिक क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये आणि सहकार क्षेत्रामध्ये काम केलं. सर्व संस्था अतिशय उत्तम पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये चालवण्याचा प्रयत्न केला. वाळवे तालुका हा आज दे देशामध्ये किंवा राज्यामध्ये समृद्ध तालुका म्हणून ओळखला जातो. इथली समृद्धी कशामुळे वाढली? इथली समृद्धी जर राजाराम बापू आणि जयंत पाटील या तालुक्याला भेटले नसते तर आटपाडी जत सारखी आपली अवस्था निर्माण झाली असती. आणि हे पाहण्यासाठी विरोधकांच्या डोळ्याला जो मोतीबिंदू झालेला आहे तो त्यांनी त्यांच्या हॉस्पिटलमध्ये काढून घ्यावा अशी माझी या ठिकाणी अपेक्षा आहे. वर्षात जयंत पाटलांनी तो रस्ता करायचा प्रयत्न केला. आष्ट्यापर्यंत तो रस्ता दुपदरी केला, त्यानंतर इथून तीन पदरी केला आणि हा जो रस्ता आता झालेला आहे याचा सुद्धा संपूर्ण पाठपुरावा जयंत पाटील यांनी केलेला आहे. त्यांनी केला नाही म्हणणं हे हास्यास्पद आहे. स्वतः त्यांनी जाऊन नितीन गडकरींना भेटून हा रस्ता मंजूर केलेला आहे आणि हा केवळ जयंत पाटील यांच्या मतदारसंघातला रस्ता म्हणूनच हा मंजूर झालेला आहे. त्याच पद्धतीनं जयंत पाटलांनी जर आपल्या मतदारसंघामध्ये तांबव्यापासून ते इथं आष्ट्यापर्यंत जर आपण पाहिलं तर नदीच्या काठाला प्रत्येक गावामध्ये घाट बांधलेले आहेत. जवळजवळ राजाराम बापूंनी भयाचं पूल बांधलं, ताकारीचं पूल तिथं झालं त्या ठिकाणी. आणि आज जयंतराव पाटील यांनी रेठरे धरण येथे रेठरे हरणाक्ष बोरगाव हे पूल तयार केलं, साटपेवाडीचं पूल त्या ठिकाणी बंधाऱ्यावरती बांधलं. त्यानंतर खेड पुंदी हा मोठा ब्रिज कृष्णा नदीवर झाला. त्यानंतर वाळव्याला आत्ता नवीन चौतीस कोटी पंच्याऐंशी लाखाचा पूल एकट्या शिरगाव गावासाठी निर्माण करून पुरातून वाळव्याला बाहेर काढण्याचं काम केलं. आता खाली बुर्लीजवळ एक पूल निर्माण होतोय. त्यानंतर डिग्रजचा पूल निर्माण केला, इकडे वारणेवरती दुधगावचा पूल निर्माण केला. हे जर विरोधकांना कळत नसेल तर दुर्दैव या तालुक्याचं वाटतं. इस्लामपूरची जाऊन आपण जर ऍडमिनिस्ट्रेशन बिल्डिंग पाहिली तर ती जयंत पाटलांच्यामुळे झाली. एक दिमागदार तहसीलदार ऑफिस इस्लामपूरला निर्माण झालं. कोर्टाची अतिशय चांगली इमारत निर्माण झाली. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी दिल्यामुळं जिल्हा मध्यवर्ती बँकेचे एक ठुंगार इस्लामपूरच्या ठिकाणी कोर्टाच्या समोर एक इमारत तयार झाली. अशा अनेक गोष्टी जयंत पाटलांनी निर्माण केलेल्या आहे. यातली एक कसपाटा एवढी सुद्धा विरोधकांनी कुणी केली नाही. ज्यांनी काही केलं नाही त्यांना विचारायचा हा अधिकार नाही असं मला स्वतःला वाटतं. वाळवे तालुक्यातली जनता ही सुज्ञ आहे आणि ती जयंत पाटलांच्या पाठीशी उभा राहील आणि महाराष्ट्राचं उद्याचं नेतृत्व जयंत पाटलांच्या रूपानं या वाळवा मतदारसंघाला मिळणार आहे एवढी अपेक्षा करतो आणि तुम्ही सर्वांनी जयंत पाटलांच्या पाठीशी उभा राहा असं आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.